नमस्कार मंडळी, आपल्या शहरांमध्ये वाहतूक कोंडी आणि प्रदूषण नेमकं किती वाढले हे आपल्याला माहित आहेच. याच समस्येवर उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने आता कार पुलिंगला कायदेशीर मान्यता दिली आहे. बाईक पुलिंग नंतर आता कार पुलिंगलाही परवानगी मिळाली आहे. पण हा निर्णय नेमका काय आहे आणि याचा फायदा नेमका आपल्याला कसा होणार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. car pooling म्हणजे नेमकं काय समजून घेऊ. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर car pooling म्हणजे एकाच गाडीतून अनेक जणांनी सोबत प्रवास करणं. आणि जर तुम्ही ऑफिसला जाताय आणि तुमच्याच रस्त्यावर असणारे दुसरे लोक असतील तर तुम्ही त्यांना स्वतःच्या गाडीतून घेऊन जाऊ शकता. त्यासाठी मोबाईल ॲपची मदत घेता येते. प्रवासाचा जो खर्च येतो तो सोबत येणारे प्रवास करणारे वाटून घेतात. ही सेवा टॅक्सी किंवा ऑटो सारखी व्यावसायिक सेवा नाही, तर ती खाजगी वाहनांचा वापर करून केली जाते. या निर्णयाचा आपल्याला नेमका काय फायदा होणार? पहिला फायदा म्हणजे गर्दी कमी होईल. एका गाडीत जास्त लोक बसल्याने रस्त्यावर गाड्यांची संख्या कमी होईल आणि वाहतूक कोंडी कमी होईल. त्याचबरोबर प्रदूषण घटेल. कमी गाड्या रस्त्यावर असल्यामुळे प्रदूषण पातळी कमी होईल, ज्यामुळे हवा अधिक स्वच्छ होईल. तसेच प्रवासाचा खर्च अनेकांमध्ये वाटला जाईल, त्यामुळे तुमचा इंधन खर्च कमी होईल. वाहतूक कोंडी कमी असल्यामुळे तुमचा प्रवासाचा वेळही वाचू शकतो. आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट जिथे उपलब्ध नाही किंवा रात्री अपरात्री प्रवासासाठी हा सगळ्यात सोयीचा आणि सुरक्षित पर्याय ठरू शकतो. पण या निर्णयामुळे ऑटो आणि टॅक्सी चालकांना काही प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे, कारण जे लोक आतापर्यंत टॅक्सी किंवा ऑटोने प्रवास करत होते त्यापैकी काही जण आता कार पुलिंगचा पर्याय निवडू शकतात. पण हे समजून घेणे महत्वाचे आहे की car pooling ही खाजगी गाडी वापरून होते आणि ती व्यावसायिक टॅक्सी सेवेपेक्षा थोडी वेगळी आहे. त्यामुळे याचा नेमका काय परिणाम होईल हे येणारा काळच सांगेल. शहरांमध्ये वाढत जाणारी वाहतूक कोंडी, प्रदूषण आणि लोकांचा प्रवासावरील खर्च कमी करण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. एकाच गाडीचा जास्त वापर व्हावा हा यामागील मुख्य उद्देश आहे. थोडक्यात काय तर सरकारने कार पुलिंगला परवानगी देऊन लोकांना प्रवासाचा एक नवीन आणि फायदेशीर पर्याय उपलब्ध करून दिला आहे. यामुळे तुमचा प्रवास स्वस्त आणि सोपा होऊ शकतो. पण ही सेवा सुरू करताना सरकारने सुरक्षितता, प्रवाशांचे हक्क आणि भाड्याचे दर याबद्दल स्पष्ट नियमावली तयार करणे आवश्यक आहे, जेणेकरून गैरवापर होणार नाही. तसेच ही सेवा प्रभावीपणे राबवण्यासाठी मोबाईल ॲप्स आणि तंत्रज्ञानाचा मोठा वाटा असेल. या ॲप्सची सुरक्षितता आणि कार्यक्षमता महत्त्वाची ठरेल. त्याचबरोबर कार पुलिंगमुळे कार्बन उत्सर्जन कमी होण्यास मदत होईल, जी पर्यावरणासाठी अतिशय सकारात्मक गोष्ट आहे. सरकारचा कार पुलिंगचा हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा.